नमस्कार, मी सई घाडे आणि आम्ही चाललो आहोत पिकनिकला. आम्ही चाललो आहोत पिकनिकला आणि आता वाजलेत वाजलेत किती दाखवते तुम्हाला, उलट दिसत. घड्याळ पुढे आहे. हां, हे घड्याळ ना पुढे आहे. तर साडेसात झालेले आहेत आणि आमची आमची ट्रेन आहे कितीची, पावणे आठची. चला आता पटकन. हा आमचा पिकनिक लुक आहे. स्वर तिकडे निघाला, रेडी झाला. बॉटल भरली स्वर? पागल. व्हिडिओ चालू आहे. आलं का बाई? गावची फिलिंग येते. गावाला पण असं, गावाला असंच रोड.
आलो आम्ही, आलो आम्ही.
थांबा थांबा, इकडे बघ. हाय, ये सई, चला.
फोटो काढ.
खूप छान आहे ना?
हो,
यहाँ पे टाकू.
बोलत आहेत. ते तिकडे आहेत का? ते डक आहेत तिथे.
कुठे?
डक पुढे आहेत भरपूर.
आणि ते प्लेग्राऊंड आहे.
ते भरपूर लांब आहे.
मग डक्स कुठे आहेत?
डॉग्स नाही.
नंतर करूया डक्सला. चल ना,
थांब थांब.
मी चाललो बरं का.
हा, हे बघ स्विमिंग पूल.
कुठे?
ते बघ, ते हे बघ, दिसतंय का पाणी? स्विमिंग पूल आहे. ते बघ डक बघ. तो थांब थांब थांब, पहिले फोटो काढू दे.
हळू. मला पण हवंय, मला हवंय. <laughs> हा हा ठेव. मिसळ पाव, चटणी, वडा, पोहे, बुर्जी पण घेतली आहे. चहा. खांब्याला भेटला. ब्रेकफास्ट झालेला आहे, चहा पण घेतलेला आहे. कॉफी होता, चहा होता, तर चहा घेतलेला आहे. आणि ते हा कासव काय साकव, साकवावरतून चाललोय,
आम्ही आमच्या रूम कडे चाललो.
रूमकडे चाललोय.
दे ना इथे.
थांब, मला व्हिडिओ तर शूट करू दे.
पूरा खत्म कर दिया, सगळं खत्म केलं. अरे यार, हॅलो, दे ना.
आता त्यांचं कर मग येतो.
आणि
जोरात मारायला
ते
हाय. मुंडी काय करतोय?
ये तिकडे पॉइंट मध्ये फोटो काढूया.
अरे मला वरती जायचं.
आपण रूम मिळालं ना, पेडिक्युअर वगैरे करायला जाऊया खाली लेकमध्ये.
थांब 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 थांब, बंद कर, थांब.
मच्छी
लेक पुढे.
आता जायचं का थोडा वेळ जायचं?
राव तू जाऊ नये.
लेक आता नको, दुपारी दुपारी जाऊया ना पाण्यात.
अरे
जेवणानंतर नको, पण बारा नंतर. हे आता बघ काकाच वाजले.
काय?
मासे आहेत ते, बेडूक आहेत पाण्यामध्ये.
आपण बारा नंतर जाऊया मग. मिलना जाऊ दे.
पाण्यामध्ये
ट्वेल्व ओ क्लॉकला जायचं खाली. दादा लोक आता चालले. मी नंतर पाठवतो हिला बारा वाजता. तीन तास कुठे पाण्यात बसणार?
बूट नको घालू.
परत जेवायला दोन वाजता.
एक ते अडीच जेवण आहे.
एक ते अडीच आहे ना? एक ते अडीच जेवण आहे.
एक ते अडीच आहे.
हा.
हो ना, तिला पण जाऊन दे तू.
पाणी फिल्टरचं आहे का पाणी पिण्याचं आहे? फ्रीज चालू आहे.
ए हाय स्वर.
हे पाणी चांगलं आहे ना?
फिल्टरचं पाणी पिण्याचं आहे.
अच्छा, मग फ्रीजमध्ये ठेवतो.
ठेवू शकतो.
एक एक बॉटल ठेवतो. हे फ्रीज ठेवू ना एक बॉटल, एक साधी ठेवते.
चप्पल.
हा, ही लोक आता पेडिक्युअर करतायत, फिश पेडिक्युअर. हे खालती फिश आहे. सर टाक.
उडी मारणार.
अरे पूर्ण टाक ना एकदाच.
अरे टाक
एकदाच डोळे बंद कर, डोळे बंद कर, एकदाच टाक. ऐक माझं, ते स्किन खातात, डेड स्किन खातात.
बाबू, टाक ना. स्वर घाबरतो. शीतल टाक. ए शीतल
मम्मी मम्मी,
खातात, साफ करतात आपलं पाय.
टाक तू, बघू देत.
तुझे किती साफ केले?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, खाली बघ.
बाप रे,
बापरे, कोणी हलवलं ते?
ते बाळाने आलं. ते बाळ.
ए टाक ना.
कर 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 कर.
मम्मी
Shoot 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 shoot.
आई शपथ.
हे बघ, हे बघ, इथे बघ, इथे बघ, हे बघ इकडे माझे फोटो काढ.
बाबू टाक ना, खाणार नाहीये.
पत्ते तरे
पाण्यात टाक थोडं. अनु फोन सांभाळू ना.
कर. काय आलं?
एक बस काय नाही होत.
गुदगुदी.
छोट्या पाण्यात गेले. ओवी, कसं तरी कर, छोट्या पण उभी राहा. तिकडे उभी राहा ना, तिथे कमी अं, छो- बारीक फिश आहे.
आहे इकडचं खाऊ दे, कारण ना इथे भरपूर हे झालंय.
आई शपथ,
ते बघा कसं खात आहे.
किती आले बघा, किती.
माझे बघा, ये नको ढकलूस प्लीज.
बाप रे.
अरे बसा ना. मम्मी ग मम्मी.
आई.
बघा ना इकडे बसा ना, तसं ऐकत नाही तुम्ही.
हे कसं होतं ग?
आता बघ चालू होईल. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तुमच्या इथे पण मस्त आहे व्हिडिओ करायला.
जाणार आहे, एक पाय बी खाऊन टाकणार का? किलो किलोभर मासे पायाला लागले.
बाबा ये अरे हा बसलाय बघ.
काकू घ्यायलाच फिश फ्राय करूया.
ए देवराज उठ. ए असं नाही बसायचं.
असेच पायासकट घेऊन
खरोखर.
हेच फिश फ्राय करा.
आपलंच खातायत.
हे बघा ना, हे बघा इकडे बघा.
आई शपथ, हे काय आहे?
बापरे शीतल, डेंजर.
डेंजर ना क्रीचर.
हे हा ते का तिचा काय?
ए थोड्या वेळानंतर
हे बाप रे, हे काय आहे शीतल? लगेच पायवर घ्या, बघूया.
हा
नाही, ते लगेच सोडतात ग.
हा ते त्यांना मरायचं थोडं नाही, लगेच सोडतात.
गेलं गेलं गेलं.
बोलून बोलतो. तिथे पाय ठेवा, एक मध्ये करतात ना तेव्हा गुदगुल्या होतात.
मम्मी टाकलेलं मी.
अगं पण असं कसंही वाटत ग ते चिकटतात ते.
हळूहळू आदत होईल थोडा वेळ लागेल. थांब.
काय झालंय? सगळे पाणी
टाकलेलं मी, टाकलेलं मी.
मम्मी हे बघ, सगळे पाण्यात टाकते.
हा
पाय बसतोच ते. त्याचं बसतंय.
ते फिलिंग कसं आहे ना. उई जा ना, चप्पल तरी घाल, मी येते जा.
सोडले तरी सोडत नाही.
माझे व्हेरिकोज वेन सगळे क्लिअर होतील पूर्ण पाय.
चिकट तोंडाची अशी.
असं वरखाली करते बघ. हा लागले बघ किती सई सई.
नाही, इथे उजेडात दिसत, इथे इथे दिसत ते बघा.
नाही नाही, तुला सांगतेय. हो.
खूप.
हो मग खाली आहेत.
मोठे मोठे पण आहेत.
हे बाई, हिला पूर्ण चप्पलच बनवले हिची.
आले आले, तिला सू आले.
ए शीतलची चप्पल बनवले फिश.
काय काय नाही नाही, इथे कॉमन मध्ये.
तुला पाडू नाही, पाणी ते बघ, पाणी
मागच्या टायमाला
You tear को
काय भीती काय वाटते?
आम्ही चालताना तर कर.
हा हाय.
ऋषिकेश साईड, ऋषी साईड.
बॅगेत ठेवू.
बापरे, मस्त गॉगल वगैरे घालून चालले आणि पिशवी अशी घेऊन चालली.
हाय.
हा.
चल तिकडे चल, याच्या तो फ्लोअर पर्यंत जा ना.
इकडे मासे नाही.
तिने आणून ठेवले सगळे कॉस्ट्युम, गिअर विअर सगळं. चला आपण बसूया.
ते काय करते मग?
मम्मी पकड मला तू.
मजा आली हा. ते टरकाई झोपाळे मुलांसाठी आहे.
आम्ही
कुठे? इथे मुलांसाठी कुठेतरी आपल्या जरा आपल्या रूमच्या पुढे आहे म्हणाले.
इथे ना बाजूलाच कोंबडीचा आवाज येते, कोंबड्या आहेत आणि त्यांचं फोटो सेशन चालू आहे. झाडाच्या मागून लपून वगैरे फोटो काढतायत. हा हा सगळ्या सगळ्या साईडून फोटो, सगळ्या सगळ्या साईडून झाडाच्या इथून वगैरे. आता आम्ही चाललोय जेवायला. आता जेवण बघूया. व्हेज जेवण जेवणार आहे का नॉनव्हेज?
नॉनव्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे.
नॉनव्हेजमध्ये नॉनव्हेजसुद्धा आहे. हां, तर त्याच्यामध्ये आता चिकन आहे. तर बघूया आता काय आहे. भूक लागलेली आहे. चल सण आलेला आहे.
बटर पाणी, डाळ भात, मसाला भेंडी, चिकन कढी.
चिकन करी वगैरे सर्व घेऊन. फोटो माझ्याकडे अंडा करी, चिकन करी. मी चिकन घेतलंय, एवढंच घेतलंय. अंडा करी घेणार आहे. आहे
अंडा कढी आहे ना, मग अंडा कढी म्हणजे अंडा घेऊन
भेंडी मसाला, मटर पनीर, पिठलं, ठेचा वगैरे. हा
ही कुठली भाषा आहे? एवढं अख्खं खाणार आहेस?
हो, मला आवडतं अंड.
हा खा. मी तर अंडा करी आणि भात द्यायचा. नको बोलला तो. अंडा करी आणि भात नको बाबा तुला.
हो.
काय आलं? तो बाहेर चक्कर वेगळं बिचारा.
ते आम्हाला आवडतच नाही तसं.
ए बघू दे, करा दाखव. नाही.
ते आहे ना, सांभाळलं त्यापेक्षा सांभाळ पण असंच.
बस बस बस, झुला घे. ही झोप अशी.
नाईन नाईन्टी नाईन वगैरे.
हा, टी टाइम. थक थकली बाई, थकली.
ट्रॅव्हलिंग मध्ये जास्त आहे.
<laughs> इव्हिनिंग स्नॅक्स
चल ना, चल ना, पाय पाय झोपत.
आणि चहा कॉफी काय घेणार ते
कांदा भजी.
आहे.
कांदा भजी.
कांदा भजी.
येस.
अच्छा चला,
बघूया आता आहे की नाही.
आपलाच पहिला नंबर लागलाय. काळोख आहे.
ओपनिंग.
तर इथे भजी नव्हती पण भेळ होती आणि भेळ खूप छान होती, मला खूप आवडली इथली भेळ.
कसली भेळ? ओली भेळ.
<laughs> पण भजी नव्हती इथे आज. <laughs>
ओवीने भेळ नाही घेतली? नको.
कोणाला पाहिजे बघते.
हां हा,
कांदा पण नाही.
घरी चाललेत, घरी चालले.
मगाशी मस्त जात होता, आम्ही जात होतो तेव्हा.
पिकनिक आहे ना आमची, निघालो. <laughs> बाय
बाय.
बाय बाय. हां बाय. <laughs> चलो, खूप मजा केली, मस्ती केली.
लेक राहिला. हो.
हो, लेक नाही, लेक बाई नाही बघितलं.
वेळ अपुरा पडला ना आपल्याला.
ते खूप रिलॅक्स केला, आराम, चिलॅक्स.